Audio Jungle. Audio Jungle.
अध्यक्ष, विभागीय पोलीस तक्रार प्राधिकरण छत्रपती संभाजीनगर यांची संपूर्ण पत्रकार परिषद पोलीस अधीक्षक कार्यालय नांदेड येथे पार पडली. यावेळी प्रमुख उपस्थिती मिलिंद बिलोलीकर, विभागीय पोलीस तक्रार प्राधिकरण छत्रपती संभाजीनगरचे अध्यक्ष आणि यावेळी प्रमुख उपस्थिती द्वारकादास चिखलीकर, भीमराव शिंगाडे यांची होती. पहा फक्त H R D news channel. Like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
चालेल. प्रास्ताविक चिखलीकर साहेबांनी केलेलं आहे. थोडीशी सुरुवात करून देतो, नंतर मग आपल्या मनामध्ये जे काही आपण जे प्रश्न विचाराल त्या प्रश्नांच्या उत्तरामधून प्राधिकरणाचं स्वरूप आपल्याला अधिक स्पष्ट करता येईल. माझा आवाज येतो ना शेवटपर्यंत? हा, येतो सर. साधारणतः आधी आतापर्यंत असं होतं की ज्याच्या हातामध्ये शस्त्र आणि अधिकार त्याचाच रुतबा चालतो, त्याचाच सगळीकडे रुबाब चालतो आणि मग बाकीचा समाज हा त्यांना दबकून असतो, वचकून असतो. हे जोपर्यंत सदहेतून होतं तोपर्यंत ठीक चालतं. जिथे हेतू बदलला की मग त्याचा दुरुपयोग होतो. असं काही ठिकाणी होतं, सर्वच ठिकाणी होत नाही. स्वतंत्र भारतामध्ये सुद्धा जेव्हा असं व्हायला लागलं तेव्हा चिंतेची बाब बनू नये म्हणून मग वेगवेगळ्या प्रकारचे उपाय शोधता कसे येतील असा प्रयत्न चालू होता. पन्नास वर्षामध्ये अनेक प्रयोग झाले. मान्य न्यायालयाच्या सुद्धा निदर्शनाने आणि आदेशाने मार्गदर्शनाखाली काही प्रयोग केले, परंतु ठोस असा उपाय सापडत नव्हता. तोपर्यंत कसं चालायचं की बाबा एका स्तरावर जर का अन्याय झाला नागरिकावर तर उत्तर काय होतं, वरिष्ठांकडे तक्रार करा, त्यांनी न्याय दिला नाही आणखी वरिष्ठाकडे जा, याच्याशिवाय दुसरं उत्तर नव्हतं. मग आता पोलिसांकडे शस्त्र आणि अधिकार दोन्ही आहे. पोलीस हे नागरिकांच्या संरक्षणासाठी आहे, सदरक्षण आहे खलनिग्रहण हे वाक्य आहे. आता तिथे जर का थोडंफार काही लोकांच्या चुकीमुळं या हेतूला धक्का पोचत असेल तर मग मोठी गडबड होईल. मग काय करता येईल? पोलिसांच्या बद्दल जनतेमध्ये विश्वास निर्माण राहील, पक्का राहील आणि पोलिसांमुळेच या समाजाची व्यवस्था अबाधित राहील, योग्य दिशेने चालेल, याच्यासाठी काय करता येईल, ही बिघडू नये याचं विचारमंथन अनेक वर्ष चालत होतं. आणि दोन हजार चार साली दोन हजार सहा दोन हजार सहा साली प्रकाश सिंग विरुद्ध केंद्र सरकार या खटल्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने एक निर्णय दिला की एक प्रकारची एक तटस्थ अशी समिती बनवली पाहिजे, जिथे सामान्य नागरिकांना जर पोलिसांनी काही बेकायदेशीररित्या त्रास दिला किंवा पोलिसांचं काही गैरवर्तन, ज्याला पोलीस मिसकंडक्ट असा शब्द आहे, असं जर झालं तर त्या बाबतीमध्ये योग्य तो न्याय मिळाला पाहिजे, याच्यासाठी विचार करणारी एक तटस्थ समिती नेमली गेली पाहिजे. आणि मग त्यांच्या मार्गदर्शक सूत्रानुसार या समितीमध्ये, या आयोगामध्ये एक निवृत्त जिल्हा न्यायाधीश असला पाहिजे, एक पोलीस यंत्रणेचा अभ्यासक तज्ज्ञ म्हणून पोलीस अधीक्षक दर्जाचा किंवा त्यापेक्षा वरच्या दर्जाचा निवृत्त पोलीस अधिकारी असला पाहिजे. सामान्य नागरिकांच्या नेमक्या अपेक्षा काय आहेत, त्याच्या भावना काय आहेत, हे सुद्धा या समितीच्या समोर असावेत, म्हणून सामान्य नागरिकांचा एक प्रतिनिधी असला पाहिजे. हे तीन पूर्णकालिक सदस्य असतात आणि मग या आयोगाचं काम व्यवस्थित होण्यासाठी, त्याच्या तांत्रिक बाबी पूर्ण करण्यासाठी काही पदसिद्ध सदस्य पण याच्यामध्ये असतात. असं पाच जणांचं मिळून हे विभागीय पोलीस तक्रार प्राधिकरण आहे. विभागीय पोलीस तक्रार प्राधिकरणाकडं वरिष्ठ पोलीस निरीक्षक आणि त्याच्या खालचे स्तरावरचे जेवढे काही आहे पोलीस शिपायापर्यंत कोणत्याही पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्याच्या विरोधात आपल्याला तक्रार नोंदवता येते. आणि डीवायएसपी आणि त्याच्या वरच्या अधिकाऱ्यांची जर का तक्रार असेल त्याच्यासाठी राज्य पोलीस तक्रार प्राधिकरण आहे. या दोघांनाही अपिलेट हे हायकोर्ट आहे. आता कशा प्रकारच्या तक्रारी आहेत तर हे ऐकलं तर लक्षात येईल की सामान्य नागरिकांच्या अतिशय जिव्हाळ्याच्या प्रश्नाशी या प्राधिकरणाचा संबंध येतो आणि सर्वोच्च न्यायालयाने किती सखोल विचार केलेला हे लक्षात येईल. सामान्य नागरिकाची तक्रार दाख-, दाखल करून घेतली नाही तर प्राधिकरणाकडे तो गुन्हा आहे. शिवीगाळ करून त्याचा सन्मानाला ठेच पोचवली, अनमान केलाय, प्राधिकरणाकडे गुन्हा आहे. पैसे मागितले, घेतले, मारहाण केली, एवढंच काय पोलीस ठाण्यामध्ये विनाकारण बसवून ठेवलं, डांबून ठेवलं तर पुढची गोष्ट आहे, नुसतं विनाकारण बसवून ठेवलं, कारण नागरिकाच्या वेळेला सुद्धा बहुमोल महत्व आहे, म्हणून विनाकारण बसवून ठेवलं प्राधिकरणाकडे तो गुन्हा आहे. कारण नसताना किंवा दखलपात्र गंभीर गुन्हा दिसतोय परंतु हेतुतः त्या गुन्ह्याचं स्वरूप कमी करण्यासाठी, गांभीर्य कमी करण्यासाठी कलम सौम्य लावली तर प्राधिकरणाकडे तो गुन्हा आहे. आता आपल्या सर्वांच्या लक्षात आलं असेल की अतिशय सोपे सोपे परंतु त्याचा परिणाम अत्यंत गंभीर असणारे असे हे घटना आहेत. सामान्य नागरिकांचा पोलिसांवरचा विश्वास अबाधित राखण्यासाठी त्या प्राधिकरणाची नियुक्ती झालेली आहे. प्राधिकरण हे पोलिसांच्या विरोधात नाही किंवा नागरिकांच्याही विरोधात नाही. पोलीस यंत्रणा ही या समाजाच्या व्यवस्थेसाठी, सुव्यवस्थेसाठी अत्यंत आवश्यक यंत्रणा आहे. त्या यंत्रणेवरचा विश्वास अबाधित राहावा, ती यंत्रणा अधिकाधिक निर्दोष कार्यरत राहावी याच्यासाठी प्राधिकरण आहे. ज्या सामान्य नागरिकांच्यासाठी ही यंत्रणा आहे त्या सामान्य नागरिकाच्या मनामध्ये हा विश्वास असावा. त्याचबरोबर सज्जनांच्या रक्षणासाठी आहे आणि दुर्जनांच्या निर्दालनासाठी आहे हे वाक्य सार्थ होण्यासाठी प्राधिकरण आहे. अशा पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये सहा महसूल विभाग आहेत. त्यापैकी मराठवाडा महसूल विभाग त्यापैकी मराठवाडा महसूल विभागासाठी विभागीय पोलीस तक्रार प्राधिकरण छत्रपती संभाजीनगर हे अस्तित्वात आहे. याचं मुख्यालय छत्रपती छत्रपती संभाजीनगर इथं आहे. याच्यासाठी शासनानं जे कायदे बनवलेले आहेत ते महाराष्ट्र पोलीस कायदा, त्याच्यामध्ये कलम बावीस पी क्यू आर एस आणि टी एवढी कलमं केवळ पोलीस तक्रार प्राधिकरणाच्या कामकाजासाठी आहेत. त्याच्या अंतर्गत हे कामकाज चालतं. शासनाने याच्यासाठी पुरेशी मनुष्यबळ, पुरेशी इन्फ्रास्ट्रक्चर हे स हे पण दिलेलं आहे. त्याचबरोबर नागरिकांच्या माहिती, नागरिकांना ही यंत्रणा सगळी माहिती व्हावी याच्यासाठी प्रयत्न करणं हे सुद्धा या ना प्राधिकरणाच्या उद्देशामध्ये आहे. आज आपल्या सर्वांना इथे बोलवण्याचं, निमंत्रित करण्याचा मुख्य उद्देश हे आहे की ज्या नागरिकांच्या हितासाठी हे प्राधिकरण आहे त्या नागरिकांना हे माहिती झालं पाहिजे. आणि आता कमतरता, त्रुटी ही जाणवते, ज्यांच्यासाठी हे प्राधिकरण निर्माण झालेलं आहे त्यांच्यापर्यंतच ह्या प्राधिकरणाची माहिती नाही. ही तुमच्या माध्यमातून समाजापर्यंत जावी, नागरिकांपर्यंत जावी, ही एक प्राधिकरणाची अपेक्षा आहे.